नमस्कार मित्र, पुन्हा एकदा चॅनलवर सर्वांचे खूप खूप स्वागत. तर मित्र हो, आपण आजकाल बरेच असे कामं आहेत की ते ऑनलाईन करतो, जसे की ऑनलाईन फॉर्म भरणे असेल, कुठलंही काम आपण आजकाल जवळपास ऑनलाईन करत असतो. तर आपल्याला एखाद्या वेळेस जर फॉर्म वगैरे फिलअप करायचा, फॉर्म भरायचा असेल तर त्यावेळेस आपल्याला फोटो आपला अपलोड करावा लागतो, सिग्नेचर अपलोड करावं लागते. तर त्यावेळेस मित्र हो, कधी कधी काही काही साईटवर त्याची अशी पर्टिक्युलर साईज दिलेली असते, त्या साईजमध्येच आपल्याला ते अपलोड करायचं असतं. आणि मग नेमकं काय होतं की आपल्याकडे जो फोटो किंवा सिग्नेचर असेल त्याची साईज ही आपल्याकडे मोठी किंवा छोटी असते आणि मग नेमकं त्यावेळेस आपल्याला प्रॉब्लेम येतो. तर मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुठलाही फोटो असेल किंवा सिग्नेचर असेल तर त्याची साईज आपण KB मध्ये किंवा MB मध्ये कशा पद्धतीने रिड्यूस करू शकतो, म्हणजे कमी करू शकतो किंवा वाढवू शकतो हे पाहणार आहोत. त्यामुळे आपल्याला कुठलाही ऑनलाईन फॉर्म फिलअप करताना प्रॉब्लेम येणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारचे नवीन नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअर ॲपवर यायचं आहे. त्या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला टाईप करायचं आहे क्यू रिड्यूस लाईट असे टाईप केल्यानंतर सर्वात टॉप वरला दिसते बघा, त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. हे ॲप आहे, हे ॲप आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. Compress image size in KB and MB अशा प्रकारचं ॲप आहे, ते ॲप आपण इन्स्टॉल करून घेऊयात. तर मी या ठिकाणी इन्स्टॉल केलेलं आहे, अपडेट करून घेतो या ठिकाणी ॲप. बघा या ठिकाणी माझं ॲप आहे ते अपडेट होत आहे. थोडा वेळ घेत आहे. बघा या ठिकाणी मी ॲप माझं अपडेट झालेलं आहे. आता या ठिकाणी मी ओपन करतो. तर बघा ओपन केल्यानंतर या ठिकाणी चूज फोटो, म्हणजे आपला फोटो निवडायचा आहे, ज्या फोटोची आपल्याला साईज कमी करायची. त्यानंतर आपण क्लिक केल्यानंतर डायरेक्ट आपल्या अल्बममध्ये जातो गॅलरीमध्ये आणि त्या ठिकाणी आपला जो फोटो आहे तो या ठिकाणी ज्या फोटोची साईज कमी करायची तो फोटो सिलेक्ट करायचा. मी या ठिकाणी एक फोटो सिलेक्ट करतो आणि त्यानंतर बघा खाली आपण क्वालिटी पण याची सिलेक्ट करू शकतो, आपल्याला कोणत्या क्वालिटीमध्ये पाहिजे. आणि ह्या फोटोची साईज बघा 432.57 KB आहे. तर या ठिकाणी आपल्याला कोणत्या साईजमध्ये हा फोटो रिड्यूस करायचा आहे, बनवायचा आहे, तो आपण या ठिकाणी साईज आपली टाकू शकतो. आणि त्या ठिकाणी बघा KB आहे, KB मध्ये आपल्याला कन्वर्ट करायचा आहे की MB मध्ये हा कन्वर्ट करायचा आहे, या ठिकाणी आपण सिलेक्ट करू शकतो. तर या ठिकाणी मी 200 KB टाकून घेतो आणि खाली कंप्रेस ऑप्शन आहे त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा KB आणि MB असे दोन ऑप्शन्स आपल्याला या ठिकाणी दिसतात. तर या ठिकाणी मी 200 KB या ठिकाणी करून दाखवतो. तर या ठिकाणी बघा कंप्रेस या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपली लगेच काही सेकंदामध्येच साईज ही आपल्याला अगदी कमी झालेली दिसते. कंप्रेसवर क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी लगेच काही सेकंदामध्ये आपली फाईल ही आपली साईज ही कमी झालेली आहे. बघा या ठिकाणी 184.29 KB मध्ये आपला फोटो हा कन्वर्ट झालेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो काही अगदी सेकंदामध्येच ही साईज आपण कमी करू शकतो, तेही अतिशय फ्रीमध्ये. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण हा फोटो आहे साईज या ठिकाणी कमी करून बघितलेली आहे. तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं फोटोची साईज किती आहे ती आपण बघितली आणि त्यानंतर बघा साईज ही आपली किती कमी झाली आहे ते पण या ठिकाणी बघितली. हा होता छोटासा व्हिडिओ, आपल्याला कसा वाटला आम्हाला कळवा आणि व्हिडिओ
लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.